STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. संभाजीनगरमध्ये आरएसएसच्या विरोधात प्रथमच वंचित बहुजन आघाडीचा विशाल मोर्चा. आतापर्यंत आरएसएसच्या इतिहासात नोंद घेतली जाईल अशी घटना आज छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. संपूर्ण देशामध्ये आजपर्यंत कधीही आरएसएसच्या विरोधात कोणत्याही पक्ष संघटनेने मोर्चा काढला नव्हता. तो मोर्चा आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरमध्ये निघाला आणि हा मोर्चा विशाल मोर्चा होता. यामध्ये हजारोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी सामील झाले होते. सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामागचे कारण म्हणजे की आरएसएसने शैक्षणिक संस्थेच्या समोर आरएसएस जॉईन अभियान सुरू केले होते आणि याला विरोध वंचित बहुजन आघाडी तसेच काही आंबेडकरी चळवळीतील तरुणांनी केला होता. तेव्हा पोलिसांनी आरएसएसच्या दबावाखाली या कार्यकर्त्यांवरती गंभीर गुन्हे दाखल केले होते आणि याच्या विरोधातच हा मोर्चा काढण्यात आला. STAR INDIA NEWS मराठीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हक हम पर जो उठेगा पूरा जिस्म जल जाएगा, हक हम पर जो उठेगा पूरा जिस्म जल जाएगा. ना बरछी ना भाला ये तो आग के शोले हैं, ना बरछी ना भाला ये तो आग के शोले हैं. एक एक ये जय भीम वाला सौ भारी है, एक एक ये जय भीम वाला सौ भारी है.